साहेबाला पाठवलं किंवा कुठं पाठवलं तरी मी घाबरणार नाही. मी पळसदेवचा आहे प्रॉपर. मला नोकरीची गरज नाही. 17.5 एकर ऊस आहे, 17.5 एकर केळी आहे. मी गंमत म्हणून नोकरी करतो. मी इथं काय नोकरीला आलेलो नाही.
इंदापूर येथील भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकाऱ्याचा हा व्हिडिओ. एका जबाबदार अधिकाऱ्याने नागरिकांशी अत्यंत अवमानकारक भाषेत संवाद साधल्याचा हा प्रकार उघडकीस आला. मी पगारासाठी नोकरीच करत नाही असं म्हणत या अधिकाऱ्याचा मुजोरपणा समोर आलाय. या वादग्रस्त वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. संबंधित अधिकाऱ्याची चौकशीची कठोर मागणी नागरिकांमधून होत आहे.
कुठल्या साहेबांना?
पवार साहेबाला.
आपले उपाधीक्षक?
हा.
हा, त्यांना पाठवलं होतं मी.
होय की मग.
काय झालं पाठवलं म्हणून?
ते मला म्हणले तात्काळ कारवाई करा. अहो म्हणलं मी इथं नाहीच तर काय कारवाई करता, मला उपलब्ध तर होऊ दे ना.
बरं.
डायरेक्ट साहेबाला भेटलं म्हणजे काय होत नाहीत. आलं का लक्षात? आतमध्ये भेटा, ते काय झालंय विचारा, लगेच काढून देतो तुम्हाला.
नाही
काढलं पण असेल त्यांनी.
मग तुम्ही विचारायचं साहेब आम्हाला.
ए रवी, हो का, साहेबाला पाठवलं किंवा कुठं पाठवलं तरी मी घाबरणार नाही.
हा,
मी पळसदेवचा आहे प्रॉपर.
घाबरायसाठी नाही साहेब, आम्ही माहिती मिळायसाठी.
अहो मग कशाला रक्ते पाटील तुम्ही हे करताय? मला नोकरीची गरज नाही.
आम्हाला कागदपत्र मिळाले म्हणजे झाले, आम्ही शासकीय फी भरायत आहे.
अहो माझा तुम्हाला सांगू का माहितीसाठी, 17.5 एकर ऊस आहे, 17.5 एकर केळी आहे.
हां,
मी गंमत म्हणून नोकरी करतोय. मी इथं काय नोकरीला आलेलो नाही. एकुलता एक आहे, लक्षात घ्या. असलं करू नका. साहेबाला पाठवा आणि ह्याला पाठवा. शेतपळ गाड्यात माझे पाहुणे, तुम्हाला माहिती आहे का?
नाही, अर्ज साहेबांना पाठवलं मग काय झालं साहेब?
साहेबाला पाठवलं, साहेब मला म्हणजे तात्काळ कारवाई करा. अरे मला ह्यांनी दिले तर मी करू का कसं?
नाही, त्यांचा बी हेतू माहिती देण्याचा असेल ते काय तू.
अहो मान्य आहे ना माहिती देण्याचं, पण तुम्ही त्यांना कशाला पाठवायचं? मला येऊन भेटायचं ना. तुम्ही 12ला अहो दोनदा भेटले पण मिळालं पाहिजे ना मला आतून.
नाही, तुम्हाला दोनदा भेटलो की साहेब मी त्यासाठी.
का माझ्या घरात ठेवलंय?
मग ते तुम्हाला आम्ही बी साहेब 60 किलोमीटरवरून येतो इतक्या लांब.
अहो नका येऊन, आम्ही फोन नंबर देतो तुम्हाला. तुमच्याकडे नंबर आहे माझा फोन नंबर. तुमचा फोन आलता परवा, मला माहिती आहे ना.
फोन बी आलता साहेब, 3 अर्ज आहेत माझा, अजून तुम्ही कुठलीच माहिती दिली नाही. आता म्हणता त्या माहितीशी माझा संबंध नाही.
अहो मी 1 तारखेला हजर झालोय, त्याच्या आधीची माहिती मी जबाबदार नाही.
आता ही सुद्धा माहिती तुम्ही द्याय नाही. आता किती दिवस झालं?
अहो देतो ना दोन, मी द्यायचा विषय नाहीये. मी यांना लिहीन, तुला मिळेल नाही मिळत. ए रवी इकडे रे,
मला आता तारीख द्या, त्या तारखे दिवशी येतो मी. ह्याला पाठवत नको साहेब, तुमचा फोन स्विच ऑफ लागतो.
ऐकून घ्या. रक्ते पाटील कोण मला सुचार लावा ना फोन, लगेच फोन लागतोय
आता फोन लावला होता मी तुमचा.
असू द्या, असू द्या फोन.
माझा. हो की 5817/21 हे प्रकरण कुठे बघ बरं. हे आमचं ते हे येऊ द्या, आमचं चाललेली पीक. तुमचे 21चं प्रकरण म्हणजे वर्जन 1 मधले का तो हे आहे का बघ बरं प्रथेंची लगेच अर्जंट
नंबर लिहून द्या.
घे, लगेच काढ, लगेच झेरॉक्स काढून आण, मी फी भरतो त्याची.
हे.
ये साहेबाला कॉन्टॅक्ट केला म्हणजे आम्ही घाबरतो असं नाही.
ते मूळ प्रकार घाबरासाठी नाही साहेब, आम्हाला फक्त माहिती मिळावं म्हणून.
अहो तुम्ही साहेबाला कॉन्टॅक्ट करताय, मला साहेब पाठवताय रट्टे पाटील.
साहेब म्हणजे आपले पवार साहेबच ना?
अहो पवार साहेबच की रट्टे पाटील.
हां हां.
मी पण मोठा खानदानी माणूस आहे. ऑफिस बिफिस गेलं तिकडं, मला काय करायचं ते करा माझ्या विरोधात, पण असलं करू नका.
आम्ही कशाला काय,
प्रेमात काय बी होतं, प्रेमात मी तुम्हाला सांगतो कपडे काढून देईन, पण मला आडवा आला का नाही तुम्ही साहेबाला पाठवताय राव.
अहो आम्ही सर्वसामान्य कशाला अधिकाऱ्यांना अडवाय
अहो सर, अहो मग कशाला पाठवताय साहेबाला? मला येऊन भेटा ना, मी इथं बसलोय ना. साहेब आहेत का आज इथं?
भेटलो
ठीक आहे बघा साहेब, मला काय
कशाला पाठवायचं तिकडे साहेबाला?
दोनदा भेटलो.
ओळख नाही काय नाही बघा, पण जेवढी प्रेमाने काम होते ना.
प्रेमात जेवढी काम होतील तेवढी होतील.
बरं असू दे, चला द्या करायचं कशाला तुम्ही बी काय बोलू.
आडवं काय काय.
अहो सगळे तालुका ही सगळं ऑफिस माझ्या मागे लागलं इथं, माझ्या मला इथनं घालवायचं. मी का तर लोकांची कामं करतोय चांगली म्हणून.
नाही, कामं तर झाली पाहिजे हो साहेब.
माझ्या मागं बाया सोडल्या, गडी सोडले, सगळे सोडले, बाया सुद्धा सोडल्या. तुम्हाला काय माहिती की गोष्ट?
नाही, मी कशाला
पण मी पूर्ण उरलोय सगळ्याला, लक्षात घ्या. मी खानदानी मोठा आहे, पैसा पाण्याने भरपूर आहे. कुठं पैसे लागले ना कणाकणात 10-20 लाख रुपये टाकून मी मोकळा होईन तिथं. तुम्ही असं समजू नका. 75 एकर बाग आहे ते माझं उजनीच्या कडेला पलीकडं, पळदेवच्या पलीकडं. कुणाला एक विचारा, चौकशी करा.
संपत्तीचा साहेब नाही संबंध, आपण शासकीय काम करतोय.
संपत्तीचं नाही. तुम्हाला वाटतं ह्यो शासकीय काम करतोय, पण तुम्हाला वाटतं ह्यो पगारासाठी करतोय मी काही अर असलं नाही.
नाही नाही नाही, आम्हाला
मी हाऊस म्हणून काम करतोय, काम करायचं म्हणून करतोय. माझा बाप इतका मोठा आहे ना, त्याला 1.75 लाख रुपये पेन्शन आहे.
आम्हाला नाही ना साहेब एवढं आम्ही.